महाराष्ट्र राज्य व तसेच भारतातील विविध सामाजिक रूढी परंपरा यांना आळा घालण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी विविध काम केलेले आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की छत्रपती शाहू महाराज यांच्यासारखा सखा अस्पृश्य बांधवांना पूर्वीही लाभलेला नव्हता आणि भविष्यातही लाभेल की नाही यात यास आम्हाला शंका आहे, असं महत्त्वपूर्ण विधान बाबासाहेबांनी अस्पृश्य समाजाच्या बांधवांना केलेलं होतं. या विधानामधून बाबासाहेब म्हणतात की छत्रपती शाहू महाराज यांच्यासारखा बंधू पूर्ण अस्पृश्य समाजाला कधीही लाभलेला नव्हता. सव्वीस जून अठराशे चौऱ्याहत्तरला छत्रपती शाहू महाराज यांचा जन्म झाला. सव्वीस जून दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शाहू महाराजांच्या जन्माला दीडशे वर्ष पूर्ण झाले. ह्याच पावन वेळनिमित्त आपण छत्रपती शाहू महाराज आणि गंगाराम कांबळे यांची एक प्रसिद्ध चहाची कथा जाणून घेऊया. गंगाराम कांबळे हे छत्रपती शाहू महाराजांच्या दरबारात एक सेवक होते. छत्रपती शाहू महाराजांनी एकोणावीसशे एकोणावीस साली अस्पृश्य प्रतिबंध कायदा आणला. सार्वजनिक ठिकाणी व व कोल्हापूर संस्थांमध्ये कुठेही अस्पृश्यता पाळली जाणार नाही यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी एक कायदा आणलेला होता. त्याच काळादरम्यान दिल्ली येथे काही कामानिमित्त बाहेर जावे लागले. मराठा समाजातील व्यक्तींच्या पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तो हौद बांधलेला होता आणि चुकीने गंगाराम कांबळे नावाच्या सेवकाने त्या हौदाला स्पर्श केलं व त्यानंतर गंगाराम कांबळेसोबत खूप मारहाण झाली, बेदम मारहाण करण्यात आली. गंगाराम कांबळेची पाठ सोलण्यात आली चाबुकाने. चाबुकगिराने इतकं बेदम मारलं की गंगाराम कांबळेच्या पाठीतून अक्षरशः रक्ताचे धारे पडत होते. शाहू महाराज दिल्लीहून परत आले. शाहू महाराज दिल्लीहून परत येताच बरोबर गंगाराम कांबळेबद्दल त्यांनी विचारलं की गंगा कुठे आहे? दरबारातील जी मंडळी होती त्यांनी छत्रपती शाहू महाराजांना सांगितलं की गंगारामाला आम्ही राजदरबारातून हाकलून दिलेलं आहे, कारण की त्याने चोरी केली. व छत्रपती शाहू महाराजांना या गोष्टीवरती विश्वास बस बसला नाही. छत्रपती शाहू महाराजांनी गंगारामाला दरबारात हाजीर करण्यात यावं राज्यादेश काढला. त्यानंतर गंगाराम कांबळे दरबारात आला व छत्रपती शाहू महाराजांनी गंगाला विचारले की गंगा, तू चोरी केलीस म्हणे? तर गंगाराम कांबळे म्हणाले की नाही महाराज, मी चोरी नाही केली. छत्रपती शाहू महाराजांनी गंगाराम कांबळेला विचारलं की गंगा बोल, काय झालं आहे? तर त्यावेळी गंगाराम कांबळेने आपलेले वस्त्र काढले. त्यानंतर ती सोडलेली पाठ होती ती छत्रपती शाहू महाराजांना दाखवली. छत्रपती शाहू महाराजांना खूप दुःख झालं, खूप दुःख झाले, खूप भावूक झाले. छत्रपती शाहू महाराजांनी गंगाराम कांबळेच्या पाठीवरून हात फिरवला व ते बोलले की गंगा, काय झालं बोल म्हणे. तेव्हा गंगाराम कांबळेने सांगितलं की या हौदला स्पर्श झाला त्यामुळे मला माझी अशी अवस्था करण्यात आली. छत्रपती शाहू महाराजांनी विचारलं की कोणी तुझी अवस्था केली? मग ते सगळ्या व्यक्तींना उभे करून छत्रपती शाहू महाराजांनी स्वतः गंगाराम कांबळेच्या समोर त्या व्यक्तींची पाठ सोलून टाकली. घोड्यांना मारण्याचा चाबूक घेतला व तो चाबूक स्वतःच्या हातात घेऊन छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना रक्तबंबाळ केले. त्यानंतर छत्रपती शाहू महाराजांनी गंगारामाला गंगाला आदेश दिले की गंगा जा, तुला आम्ही नोकरीतून मुक्त करतो, तू स्वतंत्र व्यवसाय करू शकतो. छत्रपती शाहू महाराज बोलले, गंगा तुला तुला कोणता व्यवसाय करायचा? तर गंगा बोलले की महाराज मला एक हॉटेल उभारायचं. तर महाराजांनी गंगारामाला विचारलं की हॉटेलसाठी तुझ्याकडे पैसे आहे का? गंगा बोलला, नाही महाराज, माझ्याकडे पैसे नाही आहे. तर महाराजांनी सांगितलं, बरं तुला जागा लागेल, जमीन लागेल. तर छत्रपती शाहू महाराजांनी कोल्हापूर येथे भावसिंगजी रोडजवळ गंगारामाला एक जागा दिली हॉटेल उभं करण्यासाठी. आता मग जागाचा प्रश्न सुटला. त्यानंतर हॉटेल उभं करण्यासाठी जी सामग्री लागणार होती, काही भांडवल लागणार होतं, ते कुठून आणणार? तर त्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी स्वतःच्या स्वतःच्या खजिन्यामधून गंगाराम कांबळेला काही पैसे दिले, त्याच्याने तो सगळं हॉटेल वगैरे उभारू शकतो. ह्या आर्थिक साह्यानं गंगाराम कांबळेने हॉटेल उभारली. हॉटेलचं नावसुद्धा छत्रपती शाहू महाराजांनीच ठेवलं, सत्यसुधारक हॉटेल. अर्थातच सत्यशोधक समाजाचे छत्रपती शाहू महाराज खूप मोठे अनु अनुयायी होते. त्याच निमित्त त्यांचं सत्यसुधारक असं ठेवण्यात आलं. छत्रपती शाहू महाराजांनी कायद्याने त्याला कायद्याने गंगाराम कांबळेला त्याचे हक्क मिळवून दिले. पण आता एक नैतिक जबाबदारी म्हणून गंगाराम कांबळे अस्पृश्य आहे, त्याच्या दुकानावरती त्याच्या हॉटेलवरती चहा कोण पिणार असा प्रश्न छत्रपती शाहू महाराजांना पडला. उद्घाटनाच्या वेळी छत्रपती शाहू महाराज उपस्थित होते. छत्रपती शाहू महाराजांच्या हस्ते हॉटेलचं उद्घाटन झालं. छत्रपती शाहू महाराजांनी सांगितलं की गंगा चहा बनव. गंगाने चहा बनवला आणि पहिली चहा छत्रपती शाहू महाराजांनी पेली, म्हणाले वाह काय काय चहा आहे. मग सर्व राजकीय मंडळींना ती ती चहा प्यायला लावली. आता राजकीय मंडळीमध्ये काही ब्राह्मण होते, तर काही मराठे होते, तर काही विविध समाजाचे लोक होते. तर शेवटी महाराजाचा आदेश आहे तर त्यांना प्यावंच लागलं. आणि इथून पु त्यानंतर पुढं छत्रपती शाहू महाराज बोलले की गंगा, इथून पुढं तू दिवसातून तीन वेळा चहा बनवायची आणि राजदरबारात घेऊन यायची. सर्व राजकीय मंडळी, पुढारी, सर्व दरबारातील मंडळींना तू चहा दे देणार आणि इथून तुझा दिवसाचा खर्च भागेल, असा आदेश छत्रपती शाहू महाराजांनी दिला. कधीही छत्रपती शाहू महाराज जर घोड्यावरती ये जा करत असतील तर ते हॉटेलजवळ उभे राहत व सर्व मंडळी समेत छत्रपती शाहू महाराजसुद्धा गंगाराम कांबळेची चहा पेत. त्यानंतर पुढे सहा मे एकोणावीसशे बावीस रोजी छत्रपती शाहू महाराज यांचं महापरिनिर्वाण झालं.
त्यानंतर गंगाराम कांबळ्यांनी काय केलं? गंगाराम कांबळ्यांनी एक कमिटी तयार केली. छत्रपती शाहू महाराजांच्या स्मरणार्थ नर्सरी बागेमध्ये त्यांचा एक पुतळा उभा करण्यात आला. छत्रपती शाहू महाराजांचा पहिला पुतळा हे एका अस्पृश्य समाजाच्या व्यक्तीने उभारलेला आहे. हेच नव्हे तर जे आजच्या समाजामध्ये जी सामाजिक तीड निर्माण करण्यात येत आहे, मराठा विरुद्ध दलित, दलित विरुद्ध ब्राह्मण, ही जी तीड निर्माण करण्यात आली आहे, तर त्याचं सर्वात मोठं उदाहरण असं आहे, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हयात असताना त्यांचा पहिला पुतळा भाई माधवराव बागल हे एका मराठा समाजाची व्यक्ती होती, त्यांनी उभारला होता. अस्पृश्य समाजातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिला पुतळा मराठा समाजातील एक नेते भाई माधवराव बागल यांनी उभारला व छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा एका अस्पृश्य समाजाच्या व्यक्तीने उभारला. हीच समाजाची गोडी असते, हीच बंधुता असते. मित्रांनो, आपण देखील हे जे जात्याचं प्रक जातीचं जे प्रकरण आहे ते टाळायला पाहिजे. छत्रपती शाहू महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील व विविध संत साधू समाजसुधारक यांचा स्पर्श या पावनभूमीला लाभलेला आहे. असंच नाही म्हणत की जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. मी Kalpesh Ahire रजा घेतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कॉमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, व्हिडिओ महत्त्वाचा वाटला तर शेअर करा. नक्की करता प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तींपर्यंत जाणं खूप गरजेचं आहे. AhireSir परिवाराकडून छत्रपती शाहू महाराजांना त्रिवार मानाचा वंदन. धन्यवाद महाराज. जय शाहू, जय फुले, जय भीम, जय जोहार, जय हिंद, जय महाराष्ट्र.